Good morning. सकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आपण आता राजस्थानवरून आता गावाला चाललेलो आहोत आणि म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर राजस्थानवरून आपल्याला 950 किलोमीटरचं आपल्याला अंतर काटायचं आहे, त्यामुळं आपण सकाळ सकाळ आपण आता प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तर दिवसभर आपला हा प्रवास चालू राहणार आहे आणि उन्हाळा दिवस आहे, त्यामुळं मग कुठंतरी थांबावं बी लागणार आहे थोड्या वेळ का होईना, म्हणजे गाडी गरम होती त्यामुळं. तर त्यामुळंच आम्ही सकाळ सकाळ प्रवासाला सुरुवात केलेली आहे.
मुकुंदरा हिल्स टायगर रिझर्व आहे, राजस्थानमध्ये पडतं हे, भवानी मंडी आणि राजमंडी. आणि रात्री साधारण हे 10 ते सकाळी 4 वाजेपर्यंत बंद असतो रस्ता. फक्त लोडिंग गाड्या गेल्या तर ऑन रिस्क जातात, नाही तर जात नाहीत, कारण पूर्ण हिंस्र प्राणी आहे. आणि पूर्ण हा मुकुंदरा टायगर हिल्स म्हणून घोषित आहे आणि रिझर्व पण आहे.
पण रस्त्याने गाड्या चालू आहेत त्यामुळं काही एवढं भीती नाही.
भीती काय असते बरं?
हां.
एक याच्यामुळे केलेलं आहे बंद, याच्यामुळे ठेवतात. रात्रीचं प्राणी बाहेर पडतात आणि गाड्यावाले विचार करत नाहीत, कुठल्या प्राण्याला हिंसा होऊ नये म्हणून ह्या कारणाने त्यांनी बंद ठेवलेलं आहे.
आणि ते औरंगाबादचा हे वेगळं आहे नाही का?
ते औद्रम घाट आहे, तो बी अभयारण्य नाही ना.
हा, मग तेच ना. म्हणजे पहाटे 5:30 वाजलेले आहेत आणि इथं पोलीस चौकी आहे, म्हणजे बंदोबस्त आहे.
बंदोबस्त आहे.
पूर्ण गाड्या चेक करून जातात. तर सर्व गाड्या आता उभ्या राहिलेल्या आहेत, एक एक चेक करतील. तर पोलीस लोकांची इथं गाडी लागलेली आहे.
बोर्ड आला, दिल्ली वडोदरा मुंबई एक्सप्रेस हवे. 1 किलोमीटर राहिलाय आपल्याला, रतलामपर्यंत भेटवला. किती? 150 किलोमीटर. आपण 150 किलोमीटर बोंग जातो, बोंग.
हे स्पीड मध्ये जातोय आम्ही.
नाही, आपण जाऊ की स्पीडमध्ये. लेफ्टला मुंबई बडोदरा.
आपण 8 लाईन रोडवर आलेलो आहोत आणि सकाळचे 7:30 वाजलेले आहेत.
7:30 नाही, 7 वाजले.
7 वाजलेत का?
7 वाजले.
आणि एकदम थंडगार हवा आहे इथं, उंचावर आहे त्यामुळं.
ए लय गरम आहे.
हवा येते आणि आता पाहू शकता तुम्ही सूरज पण निघलाय, त्यामुळे चमकतंय.
ए बाबा,
आणि खरंच 8 लाईन रोड मुंबई एक्सप्रेस हवी जबरदस्त बनवलाय.
बाबा,
हा बेटा,
आज गर्मी नहीं है, गरम है.
आज गरम नाही, आज थंड आहे. सकाळ सकाळ थंड वाटतंय.
तेच म्हणलं थोडं थांबूया, कॉफी पिऊया, त्यामुळे थांबलेलो आहे.
चौथी टाकायची,
4 बनतायत ते, कारण मग जादा स्ट्रॉंग होईल. ग्लास घेणार नाही,
अजून एक घ्यायचं.
तू घेणार ना, थोडी थोडी पॅकी थांबू. ओम बी
चला आपण आता सकाळची कॉफी घेऊया. सकाळी लवकर निघलेलं होतं त्यामुळं टाईम भेटला नव्हता आणि
नेस कॉफी
मी इकडे बाबा, तुझ्या पाठीमाग आहे,
रस्त्यावर आपण आता कॉफी घेतो.
तुमच्या पाठीमाग आहे.
माझ्या पाठीमागे आहे तू.
गोड आहे का? गोड आहे.
छान
ओमला प्यायची?
बाबा
ओमला कॉफी प्यायची का?
गरम आहे,
वैशी तुला अजून देऊ?
थोडंच गरम.
आहे ना गरम?
हो, चांगलं चटका बसला बरं का, गार होऊ द्या.
मी म्हणलं तेव्हा ऐकलं नाही ना त्यांनी.
त्याच्यात अजून थोडंसं दूध टाकायचं का?
नाही टाकलं,
हा, फुल भरलं असं का?
गळतंय ते.
चला मग आता आपण कॉफी घेऊया.
नाश्ता केला
अरे किती खूप कॉफी पिते तू,
किती पिती? आले मला पिऊ दे ना. आले तुझी बॉटल पडेल, बॉटल पडेल.
तू किती कॉफी बोलतीये?
असं होय, अंगावर नाही ना सांडलं?
नाही, नाही सांडून दिलं. धर ओम. ओम फ्रेश झालं ना आता, कॉफी पिलं ना.
काय
हा, तर सर्वांनी आता कॉफी घेतलेली आहे. तर आपण आता कोट्यावरून म्हणजे राजस्थानवरून आपण आता गावाला चाललेलो आहोत आणि म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा आणि जेवढं शूट करता येईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करत असतो.
हे आपल्या जे जर्नी चालू आहे त्या खूप महत्वाच्या आहेत, आयुष्यात पाहायला भेटतात.
हा,
आणि बाकी विशेष काही नसतं, पण जर्नीमध्ये थोडं चांगलं पण वाटतं. कसे रस्ते भेटतात, गावं नवीन पाहायला भेटतात, काही ट्रकवाले असतात, काही खूप लोक चांगले आहेत, काही खासकर काही टोल नाकेवाले नवीन पोरं खूप त्रास देतात, काही खूप चांगले पण आहेत.
बाबा बाबा
आणि
बाबा
हो बेटा,
राजस्थानमध्ये मेन म्हणजे जर एखाद्याला मदत जर हवी असेल तर लगेच मदत करतात नवीन माणसं जर असेल
बाबा, मला पोटामध्ये जेवण करायचंय.
नवीन माणसाला आपण जरी रोडला गाडी उभा केली तरी जवळ येणार, विचारणार कुठं जायचंय, काही प्रॉब्लेम आहे का.
तर. हा,
हा प्रकार तुम्हाला महाराष्ट्रात पाहायला नाही भेटणार.
तर आम्हाला तो अनुभव आलेला आहे, कारण की बऱ्याच लोकांनी आम्हाला रस्ता माहीत नसल्यामुळं म्हणजे सांगितला.
कारण आमचं आता ही दुसरी ट्रिप आहे, पण प्रॉब्लेम असा होतोय कारण आपण एक लाईन रोडला लागलं रतलामच्या नंतर की अंधार पडलेला असतो, कारण लंबा रूट आहे आणि पुढे जाताना फक्त मॅपच्या सहारे मग काहीच माहित नव्हतं. आणि निघताना तोच प्रॉब्लेम होतो की आपण निघताना पण अंधारच असतो. आपण 4:45ला निघलेलो.
बाबा आपली चालत आहे.
ठीक आहे, लोक खूप चांगले आहेत, थोडं प्लस मायनस चालू असतं पण ठीक आहेत लोक.
तर सकाळपासून आम्ही 5 वाजल्यापासून प्रवासाला सुरुवात केलेली आहे, कारण की खूप दूरचा प्रवास आहे आणि आज काय गाडीमध्ये सामान नाही काय नाही, त्यामुळं आपण लवकर जातो असं.
आणि आज एक पूर्ण पुन्हा आपला एक मेंबर पण कमी आहे
तर तुम्ही जर व्हिडिओ पाहत असतील तर आमच्यामधला एक मेंबर कोण कमी आहे ते आम्हाला कमेंटद्वारे सांगा, की त्या जर पाहत असतील व्हिडिओ तर त्यांनाच कळेल या आमच्या परिवारामधला एक मेंबर कोण कमी झालेला आहे.
आणि आज गाडी पूर्ण खाली, नाही तर जाताना भरपूर लोडिंग होतं. साधारण कमीत कमी 3-4 जागेवर स्पीड ब्रेकरला गाडी खाली टच पण झाली, पण चालतं. आज काही नाही, गाडीमध्ये काही सामान नाही, मोकळी गाडी आहे. फक्त आम्ही आज 4 लोक आहेत, त्यातून आमचं एक हाफ पिल्लू. अरे प्लेया
मला हॉटेलमध्ये जेवण करायचंय.
हा, ओमला सकाळी आता सकाळचे 7च वाजलेले आहेत, परंतु त्याला हॉटेलचं खूप वेळ आहे खाण्याचं, खाणं काही नसतं नाद आहे फक्त.
हो हात काय नाही पण नाद आहे.
तर आताच झोपेतून उठलाय, कॉफी घेतली, फ्रेश झालाय आणि नंतर प्रवासाला सुरुवात केली. आता हॉटेल जिथं लागेल तिथं मग थोडाफार नाश्ता करणार आहोत, परंतु इतक्या लवकर नाही आहे ना बाबू. मग चांगली भूक लागली का मग नाश्ता करू आपण, ठीक आहे.
लय आवडत.
तर आपण आता मध्य प्रदेशमध्ये पोहोचलेलो आहोत आणि रस्ता चांगला आहे आणि सकाळचं वातावरण बी चांगलं आहे आणि त्यामुळं आणि गर्दी पण बिलकुल नाही, ट्रॅफिक नसल्यामुळं प्रवास बी लवकर उरकत.
नर्मदा नदी नाही,
आता महाराष्ट्राच्या म्हणजे
नाही नाही नाही. आता ही MP मधून आलेली, मध्य प्रदेश ओंकारेश्वरवरून आलेली आहे. आता ही सेंधवा आहे, ही पुढं परत महाराष्ट्रात घुसती, धुळे नंदुरबारवरून परत गुजरातमध्ये घुसती. खूप मोठं पात्र आहे आणि खोल आहे. आणि सर्वात महत्वाची म्हणजे उलटी वाहणारी नदी भारतातली, ही पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते. बाकी सर्व नद्या पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात. या नदीचं हे वैशिष्ट्य आहे.
तर आपण आता इंदोर क्रॉस केलेला आहे.
नाही, आपण लांब आलो दादा,
इंदोरच्या पुढे आलोत ना.
सेंधवाजवळ आलो.
आता किती किलोमीटर राहिले? आता किती किलोमीटर राहिले?
का अजून आपल्याला 500 किलोमीटर,
हा म्हणजे 300 किलोमीटरच झाले का तसे?
आपण आलो 450 किलोमीटर.
मालूला पोचन.
कधी?
बाबा मला टाटा दिसली.
हा, टाटा पण गेली ना.
तुझ्या हातातले पैसे कोण दिलेत रे? ओम आंटीनी,
आणखी
आंटीने का सिमी दिदीने?
दीदीनी, दीदीनी, दीदी ती.
तर मुंबईचा MH 02 गाडी आहे आणि खूप जम्मू काश्मीर पर्यंत जातात हे लोक जर्नी करत. Integrated MP border check post आलो ना, हे काय समोर झूम करून बी दाखवू शकते.
ए डक्का दिलं.
पूर्ण ट्रक वगैरे लाईनला लागल्या. आपली गाडी नाही, पण तिथे ट्रक वगैरे पूर्ण आवाजावी जेवढं असतं, बॉर्डर आहे, महाराष्ट्र आणि MP border आहे, त्यामुळं सगळ्या गाड्या वगैरे डॉक्युमेंट चेक होतात.
हे तुझं पाय घाण आहे. बाबा ते मला पाय देते येत आहे.
हा बोला. सीमा जात चौकी.
म्हणजे आपल्या महाराष्ट्रातून इकडं बाहेरचं पार्सल केलं जातं आणि ते चेक बी केलं जातं इथून.
पण जे टॅक्स वगैरे घेतला आहे का नाही ते चेक केलं जातं ना. जे गुड्स अँड करिअर जे गाड्या असतात ना व्हायकल, त्यांचं चेक केलं जातं, बाकीचेच नाही.
हा
बस वगैरे पण कधी कधी चेक करतात, त्यांना टीप भेटली तर, किंवा परत किंवा छोट्या गाड्या पण चेक करतात. पण ते कसं आहे, त्यांना संशय आला किंवा कोणी सांगितलं
साऱ्या लोडिंगच्या गाड्या आहेत इकडं.
मग त्या लोडिंगच्याच गाड्या असतात.
नंबर लागलेत पहा. म्हणजे किती सकाळपासून नंबर लागले असतील, खूप लांबपासून.
नाही नाही नाही, सकाळपासून नाही, कंटिन्यू गाड्या नाही चालू राहतात असं थोडी.
मग मग इतकी इतकी गर्दी आहे.
मग ते सगळं काय माल आहे काय नाही सगळं पाहिलं जातं ना.
इकडे साईडला चेक झालेल्या रिटर्न चालल्या.
नाही नाही नाही, ह्या महाराष्ट्रातून MP मध्ये घुसणाऱ्या, मग पुढं ते राजस्थान असो, UP असो, दिल्ली असो, जम्मू काश्मीरपर्यंत जाणाऱ्या सगळ्या गाड्या चेक होणार.
हा, म्हणजे दोन्ही साईडने चेक केलं जातं, येणाऱ्या बी आणि जाणाऱ्या बी.
हा, जाणाऱ्या. आपण आता घुसलो महाराष्ट्रात. कुठे घुसलो आपण?
महाराष्ट्रात
महाराष्ट्रात.
आता येईल आपला खलघाट. कोणता येईल आता?
खलघाट.
हा, खलघाट क्रॉस केलं की आपण पोहोचलो मग शिरापूर, धुळे जिल्ह्यातलं गाव तहसील आहे.
बाहेर एकदम ऊन पडलेलं आहे. तर इथं आपण आता थंडगार असं ताक घेतलेलं आहे पिण्यासाठी आणि आपण आता सर्वजण जेवण करूया.
काढलं.
त्या मुलांसाठी नाचणी पापड घेतलेला आहे.
तू पडलं.
पापड खायचा तुम्हाला? बच्चे पार्टी. अरे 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 अरे, हळूच की नाही वैशू, त्याला बी घालव. माऊली घालायची ओमला बर का. खा मग आता, कुठं घेऊन खा.
कुठं घ्या, कुठं घ्या.
तर येथे आपण मटकीची उसळ घेतलेली आहे आणि इथं पापड आणि इथं लोणचे घेतलेले सारे आणि ही भाजी.
हा. बाबा लई तिखट आहे.
आणि चला आपण सर्वजण जेवण करूया. दुपारचे 2:30 वाजलेले आहेत आणि मुलांना भुका पण लागलेल्या आहेत. ओम, ओम झोपला का तू?
नाही.
तर आता एवढ्या सर्वांनी जेवण केले आणि दुपारचे आता 3 वाजलेले आहेत आणि ओमची त्यांची मस्ती चालू आहे दोघांची.
ए, मारू नको.
कसं करतोय.
कसं कर गल्ली आली.
तर 300 किलोमीटरचा आता अंतर राहिलेलं आहे पुढं, आहे ना,
बाबा.
300 घरापर्यंत येईल.
घरापर्यंत पोहोचण्यासाठी. आणि सारखी गाडी चालू आहे सकाळपासून. फक्त जेवूस तरच गाडी थांबलेली होती 15-20 मिनिटं. सारखं चालू आहे. सकाळी नाश्त्यासाठी थोड्या वेळ थांबलो होतो अर्धा घंटा तेव्हा.
मारू नको मला.
तर सकाळपासून गाडी चालू आहे. आणि बघा आता ओमची कशी मस्ती चालू आहे. अरे बापरे, काय झालं रे ओम? ए ताई येडे नको करू. हा?
केलं तुला.
आणि इथं मकाचे आणि ज्वारीचे पिकं होतात. इकडं बघा, इकडं मका आहे. इकडं इथं पाणी दिसतंय काय ना चांगलं, त्यामुळं इथं हिरवं आहे चांगलं. आणि इकडूनच सूर्य चमकतो तोंडावरती आणि गाडीमध्ये जास्त ऊन लागतंय. आणि एसी चालू आहे तरी घरा म्हणजे गाडी असं म्हणजे थंडच व्हायना बिलकुल, बाहेर तितकंच ऊन आहे.
लागलं.
तर ओमला आम्ही राजस्थानमध्ये बॅट घेतलेली आहे मच्छर मारण्यासाठी. आणि जेव्हा मच्छर मरतात त्यावेळेस तडतड वाजताना त्याला मजा वाटते.
हे बघ, एकला चार्जिंग बी आहे, चार्जिंग लावायला.
हा हा हा, चार्जिंग लावायला. त्याच्या शिमुदीच्या घरामधले सगळे मच्छर त्याने बॅटने सारे मारले आहे ना बाबू रात्री.
अशी मोती तिथे जवळ एक मच्छरचं बॅट पण आहे, माझ्या जवळ मच्छरचं बॅट पण आहे.
कुणाची भारी बॅट?
आ?
तुझी चांगली आहे का शिमुदीदीची?
आ, माझी.
तुझी चांगली होय.
हा.
आणि नवी कुणाची आहे?
माझी.
ओमचीच आहे का?
हा, आता कलर पण बसतो.
हा, तुला करंट बसला होता का?
हा. हा.
तर आपल्याला तापी नदी लागलेली आहे. बघा तुम्ही किती पाणी आहे.
उन्हाळा दिवस आहे आणि वाहतं पाणी आहे बघा.
आई, हे फाटा कॉफी, फाटा कॉफी, फाटा कॉफी.
<laughs> काय काय आता हे? हा? ओम काय आहे?
हा? फाटा कॉफी, फाटा
पत्ता गोबी इंग्लिश मध्ये काय, पत्ता गोबीला इंग्लिश मधून काय म्हणतात? काय म्हणतात बेटा?
फाटा कॉफी,
पत्ता गोबी का फता गोबी?
फाटा कॉफी.
<laughs> काही बी मस्ती चालू असते ओमची.
फोन बघ जाके बोलतो तू शेंबली आणि तर काय शेंबली.
आणि गाडी खूपच गरम झालेली आहे, त्यामुळं आम्ही हा? <laughs> काय आता हे काय म्हण बरं
<laughs> ए मी म्हणलंय.
म्हणलंय. तर 4 वाजलेले आहेत आणि गाडी खूपही गरम झालेली आहे, तर म्हटलं थोडंसं 10-15 मिनटं थांबावं. आणि ओमचं चाललं आहे कॉमेडी काहीतरी. तर आम्ही आता नाशिकमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आपल्याला औरंगाबाद ही 150 किलोमीटर आहे की नाही? तर औरंगाबाद 150 किलोमीटर राहिलेलं आहे. तर आपल्याला घरी पोहोचायला 11 तरी वाजतील. तरी गाडी जास्त म्हणजे वजन बिजन काही नव्हतं गाडीमध्ये, सामान नव्हतं, काही नव्हतं, त्यामुळं प्रवास बी उरकला आणि ट्रॅफिक नव्हतं. आज रविवार आहे त्यामुळं ट्रॅफिक बी जास्त नव्हतं, त्यामुळं आमचा प्रवास बी लवकरच होईल असा अंदाज आहे. तर फायनली आता आपण 4 वाजता नाशिकमध्ये आलेलो आहोत. तर थोड्या वेळ थांबलोत आता इथं झाडाखाली सावलीला. आणि आज जास्त काय ऊन बी नव्हतं, आभाळ आलेलं होतं, त्यामुळं जास्त आपल्याला गरमीही वाटली नाही आणि प्रवास केला म्हणूनही वाटलं नाही. आणि ओमची बघा मस्ती चालूच आहे, शॉर्ट ऐकतो आणि तीच कॉमेडी परत बोलून दाखवतो.
पड
<laughs> सांडलं होतं का?
सांडलं होतं.
हे रे ओ, सांडला होता तू? तर आपण आता औद्रम घाट पाहूया. आता हा घाट गेल्याच्या नंतर औरंगाबाद जवळ लागतं. तर चला मग आपण आता घाट पाहूया हा. आणि येताना पण आम्ही ह्याच रूटने आलेलो होतो, त्यामुळं मग आम्हाला रूट सारा माहीत झाल्यामुळं प्रवास बी लवकर आवरला. आणि अजून म्हणजे तसं घरी पोहोचायला 10 तरी वाजतील.
आपली कॅपॅसिटीच नाही राहिली गाडी चालवायची.
आणि साहेबांची तब्येत पण खराब झालेली आहे, कारण की पाणी चेंज झालेलं, नंतर सारखी गाडी चालून चालून खूप थकलेत. आणि परंतु त्यांच्यावरच आता म्हणजे डबल कोणी ड्रायव्हर नसल्यामुळं सारखी गाडी त्यांनाच चालवावं लागत आहे. तर चला आपण आता हा घाट पाहूया. आम्ही थंडीच्या दिवसामध्ये आलो होतो त्यावेळेस एकदम हिरवागार असा हा साईडनी झाडं होते आणि डोंगर एकदम भारी वाटत होते. परंतु आता उन्हाळा सुरू झालेला आहे, त्यामुळं पूर्ण झाडाचे पानं गळून गेलेले आहेत, नुसते लाकडं राहिलेले आहेत. आता आपल्याला खालून वरती चढून जायचंय.
तर बघा, अंधार पडायला लागलेला आहे. तर आपल्या परतीच्या प्रवासात शेतकरी आपला घरी चाललेला आहे. कंटाळा आला?
गायला नाही शूट केलं.
कंटाळा आला? काय रे हो?
गायला नाही शूट केलं तुम्ही.
हा, गाईला केलं ना. बैल होता, गाई नव्हती बाबू ती. हा, आणि गाडी ही खूप गरम झालेली आहे. निघायचं. आणि साहेबांची तब्येत बी खराब झालेली आहे, कारण की पाणी चेंज झालं होतं आणि खाण्यामध्ये बदल झालाय, त्यामुळं पोट खराब झालंय. आणि मुलांचं खेळायचं चालू आहे. काय बघतात ग?
Welcome.
हा.